ओटीत मिळालेल्या ब्लाऊज पीसचा किंवा प्लेन असे ब्लाऊज पीस असतात जे ओटी भरताना वापरतात किंवा तुम्ही कोणाच्या घरी गेले तरी तुम्हाला ते देतात. तर अशा पद्धतीचे ब्लाऊजचा आपण उपयोग करणार आहोत. असे प्लेन ब्लाऊज पीस आपल्याकडे भरपूर साचून असतात, पण याचं काय करायचं नेमकं ते कळत नाही. तर याचा भरपूर उपयोग आपण करू शकतो. मी त्यातला तुम्हाला एक उपयोग आज दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने एकही रुपया खर्च न करता आपल्याला हे तयार करायचं आहे. तर मी कपड्यामधून थोडासा कपडा कट करून घेतलेला आहे, एकसारखा करून घेते आणि मग तुम्हाला मी याचं मेजरमेंट सांगते. तर मी आपले म्हणजे तुम्ही कोणत्याही दोन कॉम्बिनेशनचे कपडे घेऊ शकता. तर मी एक अशा पद्धतीचा कपडा घेतलेला, याचं मेजरमेंट जे आहे ते 6.5 बाय 15 इंच आहे आणि दुसऱ्याचं जे मेजरमेंट आहे ते 15 बाय 5.5 इंच आहे. तर मी एका पीसचं जे माप आहे ते थोडंसं कमी आहे 1 इंच आणि दुसऱ्या पीसचं थोडंसं मोठं आहे. तुम्ही कोणत्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये असे कपडे घेऊ शकतात. त्यानंतर इथे मी एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि शॉपिंग बॅगवरती हा पीस जो आहे तो मी कट करून घेणार याच्या मापाप्रमाणे. तर मी हे दोन्ही पीस जे आहे ते दोन दोन घेतलेले आहे, म्हणजे ग्रीन 2 आणि ऑरेंज जे आहे ते 2, म्हणजे दोन दोन पीस आपल्याला इथे लागणार आहेत. तर मी शॉपिंग बॅगच्या कट करून घेतलेली आहे शॉपिंग बॅग. त्यानंतर हे पीस जे आहे ते आपल्याला कपड्यावरती ठेवायचे आहेत आणि हे पीस आपल्याला शिवून घ्यायचे. दोन्ही पीस आपल्याला ह्याच पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सरळ कपडा वरती असला पाहिजे आणि जी प्रिंट आहे ती सुद्धा वरती ठेवा, म्हणजे आतमध्ये जे आहे ते खूप असं क्लीन अँड क्लिअर तयार होईल, म्हणजे कुठेही धागेदोरे निघणार नाहीत आणि छान दिसेल. तर मी प्रिंट जी आहे ती कॅरी बॅगची वरती ठेवलेली आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे आणि असे दोन पीस आपण तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने सरळ कपडा ठेवायचा, एकावरती एक आणि एक साईड जॉईन करून घ्यायची. त्यानंतर टॉप स्टिच करायचं आणि कोणतीही तुमच्याकडे साडीची लेस पडलेली असेल तर तुम्ही इथे लावू शकतात, ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायची असेल तर लावा. तर दोन्ही पीस सेम मी ह्याच पद्धतीने शिवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने एकावरती एक पीस हा ठेवायचा आहे. तर दोन्ही साईडने शिवून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही साईडने शिवून घेतलेला आहे. त्यानंतर एक खालची बाजूसुद्धा तुम्ही शिवून घ्यायची, कमी बाजू आहे म्हणजे जो कमी कपडा आपण घेतलेला होता 5.5 इंचाचा, त्या बाजूने आपल्याला हे जे बॉक्स आहे ते बनवायचे आहे. तर 2 बाय 2 इंचाचे मी हे बॉक्स जे आहे ते असे मार्क करून घेत आहे. तर ही खालची जी बाजू आहे जिथे आपण बॉक्स तयार करतो ती सरळ तुम्ही आधी शिवून घ्या आणि मग बॉक्स तयार करा. तर इथे मी बॉक्स जे आहेत ते अशा पद्धतीने कट करून घेते. दोन्ही बाजूंचे बॉक्स आपल्याला असेच कट करून घ्यायचे आहेत आणि वरच्या बाजूला तुम्ही आधी पायपिंग पण करून घेऊ शकता. तर इथे मी सरळ शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे कॉर्नर असे पकडायचे आणि इथे असं शिवून घ्यायचं. आपल्याला दोन्ही कॉर्नर अशा पद्धतीने पकडून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे जे आहे ते 4 बाय 15 इंचाचा कपडा घेतलेला आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचा हँडल मी इथे बनवून घेणार आहे. त्यानंतर इथे जे आहे ते दोन्ही बाजूने शिवून घेतलेलं आहे मी आणि वरच्या बाजूने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. ही पायपिंग तुम्ही आधीसुद्धा करू शकता. तर त्यानंतर इथे अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे सगळ्या बाजूने. तर मी ते सगळ्या बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे, थोडी ब्रॉडच पायपिंग केलेली आहे मी. त्यानंतर याचा असा सेंटर मार्क करायचा आहे.
तर सेंटर मार्क करून मग आपल्याला इथे हँडल जॉईन करण्यासाठी मार्किंग करत आहोत आपण. तर इथे दोन्ही बाजूंनी आपल्याला अडीच अडीच इंचावरती मार्किंग करून आपल्याला इथे हँडल जॉईन करून घ्यायचे आहे. जिथे आपण पायपिंग केलेली आहे तिथेच आपल्याला हे हँडल जे आहे ते जॉईन करून घ्यायचे आहे. दुसऱ्यासुद्धा बाजूला सेम आपल्याला अडीच अडीच इंचावरती मार्किंग करून हँडल जॉईन करायचे आहेत. तर हँडल मी इथे जॉईन करून घेतलेले आहेत. त्यानंतर आतला भाग बाहेर काढायचा आणि त्यानंतर आपल्याला एक छान असं शेप दिसण्यासाठी छान असा शेप येईल अशा पद्धतीने आपल्याला इथे जिथे आपण त्रिकोण तयार केलेला होता, कॉर्नर जॉईन केले होते, ते कॉर्नर अशा पद्धतीने पकडायचे आणि ते सरळ टीप मारून घ्यायची. चारही बाजूला आपल्याला अशाच पद्धतीने मी टीप मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. खूप सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. इथे सुद्धा खाली तुम्ही टीप मारून घेऊ शकतात, पण मी ओपनच ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने चारही बाजूने मी शिवून घेतलेले आहे आणि याचं रेडी जे मेजरमेंट आहे ते 9 इंच आहे, रुंदी 9 इंच आहे, उंची जी आहे ती सुद्धा 9 इंच आहे आणि आपली जी रुंदी जी आहे ती आपली 4 इंच आलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने ही जी बॅग आहे ती आपली तयार झालेली आहे. तुम्ही मंदिरात जाण्यासाठी वापरू शकता किंवा तुम्हाला कोणाला काही गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही अशा गिफ्ट देण्यासाठी सुद्धा अशा बॅग वापरू शकतात. अशा बॅग तुम्ही जर कुठे लग्नाला वगैरे गेल्या तर तुम्हाला असे रिटर्न गिफ्ट्स अशा बॅगमध्ये मिळतात. तर अशा बॅग तुम्ही बनवून विकूसुद्धा शकतात.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.